बारी समाज युवक प्रगती मंडळ जळगाव जामोदच्या विद्यमाने 28 जुलै 2024 रोजी स्थानिक श्री संत रूपलाल महाराज मंगल भवनात शहरातील बारी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा 36वा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक मारुती हागे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अध्यक्ष पांडुरंग म्हस्के, सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रमेश काळपांडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव घोलप, माजी नगर परिषद उपाध्यक्ष तुकाराम काळपांडे, माजी नगरसेवक सखाराम ताडे, रमेश कोथडकार, अशोक नानकदे, सौ विमलताई भुते, सौ आरतीताई केदार हे होते. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते श्री संत रूपलाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचा मोमेंटो व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. इयत्ता 12वीमध्ये मुलांमधून संकेत निलेश येऊल याने प्रथम, तर ओम सोनाजी हागे ह्याने द्वितीय क्रमांक पटकावला. मुलींमधून कुमारी आरती संतोष भगत हिने प्रथम, तर कुमारी नेहा राजू बोडखे हिने द्वितीय क्रमांक पटकावला. इयत्ता 10वीमध्ये मुलांमधून सुजल नारायण काळपांडे याने प्रथम, तर आदित्य लक्ष्मण वंडाळे व अनुज विजय ढगे ह्याने द्वितीय क्रमांक पटकावला. यासह समाजातील सर्वच गुणवंत विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.